आता पाहूया पुढील बातम्या. महाराष्ट्रात सध्या राजकारणाची परिस्थिती अतिशय खालावलेली असून लोकप्रतिनिधींचे लिलाव सुरू आहेत. हे विदारक चित्र पाहायला आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात नाहीत हे एका अर्थानं चांगलंच आहे, अशा शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपली उद्विग्नता व्यक्त केली. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. राज ठाकरे पुढे म्हणाले की बाळासाहेबांनी शून्यातून माणसं आणि पक्ष उभा केला, मात्र आज त्याच महाराष्ट्रात राजकारणाची शिसारी येईल असं चित्र आहे. शिवसेना सोडण्याच्या जुन्या आठवणींना उजाळा देताना तो माझ्यासाठी पक्ष नव्हे तर घर सोडण्याचा विषय होता, असं राज यांनी नमूद केलं. देशात हिंदूंना मतदानासाठी एकत्र आणण्याचा विचार बाळासाहेबांनीच रुजवला, ज्याचा फायदा पुढे भाजपाला झाला, असंही त्यांनी ठामपणे सांगितलं.
बाळासाहेबांनी या देशामध्ये हिंदूंना, हिंदू एक राजकीय शक्ती बनू शकते हे या देशामध्ये बाळासाहेबांनी सिद्ध करून दाखवलं. तोपर्यंत इतरांना कोणाला माहीत पण नव्हतं, कल्पना देखील नव्हती, भारतीय जनता पक्षाला देखील नाही. आज जर बाळासाहेब असते आणि तो जो हिंदुत्वाचा आज जो काही इतर सगळ्या ठिकाणी जो काही बाजार मांडून ठेवलेला आहे तो पाहिला असता निश्चित व्यथित झाले असते की अरे मी काय बोलून गेलो, मी काय सांगत होतो, मी तुम्हाला काय म्हणत होतो आणि हे आता कुठच्या परिस्थितीमध्ये तुम्ही आणलं.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही या कार्यक्रमामध्ये भाषण केलं. बाळासाहेबांनी मराठी माणसाला कसं जगायचं हे शिकवलं, असं ते म्हणाले. गद्दारांनी पाठीवर वार केल्याचं शल्य असल्याचं त्यांनी सांगितलं. ठाकरे नाव पुसण्याचे प्रयत्न अनेकांनी केले. गद्दारांबरोबर गेलो तर कोट्यावधी मिळतील, पण आम्ही तडजोड करणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब